ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारे सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. तर सर्व बंधू भगिनींनो, आपण सध्या आपल्या मार्केटमध्ये सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत, परंतु त्या कंप त्या कंपन्यांमधील सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी योग्य नसतात, तर त्या कंपनींचा अभ्यास करण्याची गरज असते. ही गरज ओळखून आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोणत्याही बंधू भगिनींनी जर एखाद्या कंपनीचे नाव कमेंट केले तर त्या कंपनीचा अभ्यास असलेले सहा मुद्दे सांगून त्या मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे का का उत्तम आहे याचे निष्कर्ष असणारे क्रमशः आपण व्हिडिओ बनवत आहे. तर मागील टाटा शेअर बाजार गुंतवणूक टाटा मोटर्स कंपनीचा अभ्यास या व्हिडिओमध्ये मी आवाहन केल्यानुसार एका बंधूंनी आज आज अशोक लेलँड ह्या कंपनीचे नाव कमेंट केलेले आहे. तर आज आपण अशोक लेलँड ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी एक आव्हान, तुम्हालाही कोणत्याही कंपनीचा अभ्यास अभ्यास असणारा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओसुद्धा बनवेन. तर मित्रांनो, आज आपण अशोक लेलँड ह्या कंपनीचा अभ्यास करणार आहोत. तर मित्रांनो, आज दिनांक आहे अकरा मार्च दोन हजार पंचवीस व आपण अशोक लेलँड ह्या कंपनीचा अभ्यास करणार आहे. तर कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघना बघणे अत्यंत गरजेचा असतो, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आपण ज्या कंपनीचा आज अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे अशोक लेलँड व अशोक लेलँड ही company automobile L C V S ह्या सेक्टरमधील ट्रक्स बनवणारी कंपनी आहे. तर मित्रांनो, अशोक लेलँड ह्या कंपनीच्या स्पर्धक कंपनी जर बघितली तर ती आहे फोर्स मोटर. तसेच अजूनही बऱ्याच कंपन्या आहेत. त्यापैकी कोणत्याही कंपनी कंपनीचा अभ्यास तुम्हाला हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. मित्रांनो, आप कंपनीच्या अभ्यासाचा दुसरा मुद्दा म्हणजे त्या कंपनीची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय तर चालू किंमत. तर मित्रांनो, अशोक लेलँड ह्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू आहे एकशे नव्याण्णव रुपये शहाण्णव पैसे. म्हणजेच अशोक लेलँड ह्या कंपनीचा एक शेअर सध्या एकशे नव्याण्णव रुपये शहाण्णव पैशाला मिळत आहे. तिसरा मुद्दा, बावन्न आठवडे हाय लो म्हणजे सुमारे तेरा महिन्यांची त्या कंपनीच्या शेअरची सर सर्वोच्च किंमत म्हणजे हाय व कमीत कमी किंमत म्हणजे लो. तर मित्रांनो, अशोक लेलँड ह्या कंपनीचा बावन्न वीक हाय लो जर बघितला तर तो आहे दोनशे चौसष्ट रुपये हा हाय आहे व एकशे सत्तावन्न रुपये पंचावन्न पैसे हा लो आहे. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्षे मागे गेल्यास अशोक लेलँड ह्या कंपनीचा एक शेअर्स दोन वर्षापूर्वी एकशे तेहतीस रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्षे मागे गेल्यास अशोक लेलँड ह्या कंपनीचा एक शेअर्स चौतीस रुपयाला मिळत होता. चौथा मुद्दा चौथा मुद्दा आहे त्या शेअरचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय तर बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय तर त्या कंपनीची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे मार्केटमध्ये असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय तर त्या कंपनीच्या सर्व त्या कंपनीचे सर्वचा सर्व शेअर्स जर आत्ता मार्केट व्हॅल्यूनुसार विकले तर ती कि रक्कम जी तयार होईल तिला मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर ते अशोक लेलँड ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे अठ्ठावन्न हजार सातशे अठरा करोड रुपये. मित्रांनो, पाचवा मुद्दा पाचवा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, ते म्हणजे त्या कंपनीचा मागील पाच वर्षांचा नफा किंवा तोटा. म्हणजे कंपनीला मागील पाच वर्षात नफा झालेला की तोटा झालेला, जर नफा झालेला तर तो किती झालेला व तोटा झालेला तर तो किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, अशोक लेलँड ह्या कंपनीला दोन हजार चोवीस साली दोन हजार सहाशे एकोणऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे.
मित्रांनो, अशोक लेलँड ह्या कंपनीला दोन हजार तेवीस साली तेराशे पन्नास करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निर निव्वळ नफा, म्हणजेच कंपनीची सर्व देणी भागून कर भागून जो नफा उरतो त्याला नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा म्हणतात. तर अशोक लेलँड ह्या कंपनीला दोन हजार तेवीस साली तेराशे पन्नास करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला होता. दोन हजार बावीस साली अशोक लेलँड ह्या कंपनीला काहीही नफा झाला नव्हता, उलट दोनशे ब्याण्णव करोड रुपयाचा तोटा झाला होता. दोन हजार एकवीस साली अशोक लेलँड ह्या कंपनीला एकोणसत्तर करोड रुपयाचा तोटा झाला होता. दोन हजार वीस साली चारशे छप्पन करोड रुपयाचा नफा झाला होता. मित्रांनो, सहावा मुद्दा सहावा मुद्दा काय आहे तर ज्या कंपनीचा आपण अभ्यास करतोय त्या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न पाहणे. शेअर होल्डिंग पॅटर्न म्हणजे काय, तर जे कंपनीचे मार्केटमध्ये म्हणजे बाजारात जे जेवढे शेअर्स आहेत तर ते शेअर्स कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. तर अशोक लेलँड ह्या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर अशोक लेलँड कंपनीत प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, तर त्या अशोक लेलँड ह्या कंपनीत प्रमोटर होल्डिंग म्हणजेच प्रवर्तकांचा हिस्सा आहे एक्कावन्न पॉईंट बावन्न टक्के. पुढचा मोठा गुंतवणूकदार अशोक लेलँड कंपनीचे शेअर्स घेणाऱ्यात पुढचा मोठा गुंतवणूकदार आहे F I I. F I I म्हणजे काय, तर फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांच्याकडे फॉरेनर इन्व्हेस्टरकडे अशोक लेलँड ह्या कंपनीचे चोवीस पॉईंट नऊ टक्के शेअर्स आहे. पुढचा गुंतवणूकदार आहे D I I. D I I म्हणजे काय, तर डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर त्यामध्ये कोण कोण येतं, तर त्यात इन्शुरन्स संस्था, बँका, म्युच्युअल फंड्स अशा संस्थात्मक गुंतवणूकदार येतात. तर त्यांचा हिस्सा अशोक लेलँड ह्या कंपनीत आहे तेरा पॉईंट अकरा टक्के. तर मित्रांनो, अशोक लेलँड ह्या कंपनीचे टॉप होल्डर जर बघितले तर सर्वात जास्त हिस्सा प्रमोटरकडं म्हणजे एकावन्न पॉईंट बावन्न टक्के आहे. तर मित्रांनो, अशोक लेलँड ह्या कंपनीच्या अभ्यासाचे आपण सहा मुद्दे पाहिले. तर ह्या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो, तर निष्कर्ष क्रमांक एक, अशोक लेलँड ह्या कंपनीला दोन हजार वीस साली चारशे छप्पन करोड रुपयाचा नफा झाला होता. त्यानंतर दोन हजार एकवीस साली एकोणसत्तर करोडचा तोटा, दोन हजार बावीस साली दोनशे ब्याण्णव करोड रुपयाचा तोटा, दोन हजार तेवीस साली तेरा तेराशे पन्नास करोड रुपयाचा तोटा, दोन हजार चोवीस साली सॉरी दोन हजार तेवीस साली तेराशे पन्नास करोड रुपयाचा नफा, दोन हजार चोवीस साली सव्वीसशे एकोणऐंशी करोड रुपयाचा नफा झालेला आहे. तर मित्रांनो, हे जर नफा बघितला तर अशोक लेलँड ह्या कंपनीचा नफा जो आहे तो सातत्य नाही. म्हणजे आत्ता सलग दोन वर्षच झालेत की अशोक लेलँड कंपनीला नफा होत आहे. त्यामुळे अशोक लेलँड कंपनीचा नफा नफ्यात सातत्य नाही. तरीही मागच्या दोन वर्षात अशोक लेलँड कंपनीला सलग दोन वर्षे नेट प्रॉफिट झालेला आहे. त्यामुळेच अशोक लेलँड ह्या कंपनीचा दोन वर्ष अशोक लेलँड ह्या कंपनीचा शेअर्स दोन वर्षापूर्वी एकशे तेहतीस रुपयाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी चौतीस रुपयाला मिळत होता. तोच आज करंट व्हॅल्यूला म्हणजेच अकरा मार्च दोन हजार पंचवीस साली एकशे नव्याण्णव रुपयाला मिळत आहे. तर थोडक्यात काय, अशोक लेलँड ह्या कंपनीत पाच वर्षापूर्वी चौतीस रुपये, दोन वर्षापूर्वी एकशे तेहतीस रुपये गुंतवले असते तर ते जे आज एकशे नव्याण्णव रुपये झालेले आहेत. मित्रांनो, एवढेच पैसे म्हणजे चौतीस रुपये किंवा चौतीसच्या पटीत, चौतीसच्या पटीत म्हणजे तीनशे चाळीस रुपये, चौतीसशे रुपये, चौतीस हजार रुपये, चौतीस लाख रुपये, आपल्या पात्रतेनुसार आपण कितीही पैसे गुंतवू शकतो. तर त्या त्यानुसार चौतीस रुपये गुंतवले असते पाच वर्षापूर्वी तर ते जे आज एकशे नव्याण्णव रुपये झालेले आहेत. मित्रांनो, एवढेच पैसे जर बँकेत ठेवले असते एफ डीमध्ये तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. निष्कर्ष क्रमांक दोन, अशोक लेलँड ह्या कंपनीमध्ये शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटरचा हिस्सा एकावन्न पॉईंट बावन्न टक्के म्हणजेच त्या कंपनीच्या प्रवर्तकांचा म्हणजेच त्या मालकांचा हिस्सा एकावन्न पॉईंट बावन्न टक्के म्हणजे उत्तम आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे पन्नास टक्केच्या वर किंवा त्याच्यापेक्षा जास्त असावे, परंतु त्याच्यापेक्षा खाली असू नये. लक्षात घ्या, प्रमोटर होल्डिंग जेवढे जास्त असेल तेवढे प्रमोटरचे कंपनीच्या विकासाकडे अधिक लक्ष असते. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन, अशोक लेलँड ही कंपनी नेट प्रॉफिटनुसार अजूनही सलग दोन वर्षे नफ्यात आहे, परंतु त्याच्या आधीची जर तीन वर्षे बघितली तर अशोक लेलँड ही कंपनीला नफा होत नव्हता. त्यामुळेच अशोक लेलँड ही कंपनी सलग दोन वर्ष जरी नेट प्रॉफिटमध्ये असली तरीही अजून ती सलग अजून दोन ते तीन वर्ष जर नेट प्रॉफिटमध्ये आली तर अशोक लेलँड ह्या कंपनीचा शेअर गुंतवणुकीसाठी उत्तम ठरेल. परंतु अजून तरी आत्ता जर पाहिले तर अशोक लेलँड ह्या कंपनीचा शेअर्स गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. तर मित्रांनो, अशोक लेलँड ह्या कंपनीचा अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त प्रियजनांशी शेअर करा ही विनंती. मित्रांनो, आपल्या आपल्या शेअर बाजार गणेशवाणी चॅनलवर आपण बऱ्याच कंपनींच्या अभ्यासाचे व्हिडिओ बनवलेले आहेत व त्यातून आपण ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हे निष्कर्ष काढलेले आहेत. ते सर्व व्हिडिओसुद्धा तुम्ही पहा. तसेच तुमच्या पोर्टफोलिओमध्ये एखादी कंपनी असेल तर ती कंपनी योग्य आहे की उत्तम आहे हे पाहण्यासाठी सुद्धा त्या कंपनीचे नाव कमेंट करा किंवा तुम्हाला तुमच्या कोणत्याही प्रियजनांनी किंवा कोणीही न्यूजमध्येही पाहून जर तुम्हाला एखाद्या कंपनीच्या अभ्यासाची गरज वाटत असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा. मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. तसेच आपण लवकरच आपल्या चॅनलवर अभ्यासक्रम म्हणजे शेअर बाजार म्हणजे काय हेच बऱ्याच बंधू भगिनींना माहीत नाही, त्याच्यासाठी आपण अभ्यासाचे सुद्धा व्हिडिओ चालू करणार आहोत. तर त्यासाठी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्रायबर मिळणे गरजेचे आहे. जास्तीत जास्त सबस्क्रायबर झाले की लगेच आपण शेअर बाजार गणेशवाणीच्या शेअर चॅनलवर आपल्या शेअर बाजार गुंतवणुकीच्या अभ्यासाचे म्हणजे शेअर बाजार शेअर बाजार अभ्यासक्रमसुद्धा चालू करणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट, शेअर करा ही विनंती. भारत माता की जय.